नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्याचे सोपे उपाय. घरात नकारात्मक ऊर्जा कशी ओळखावी? घरातून नकारात्मक ऊर्जा कशी दूर करावी? घरातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी आणि ती आनंदाने आणि आनंददायी स्पंदने भरून ठेवण्याचे सोपे मार्ग येथे आहेत. नकारात्मक ऊर्जेमुळे कुटुंबात अस्वस्थता, वाद आणि भांडणे होऊ शकतात. हे लोकांना आळशी, उदास आणि कडू बनवते. नकारात्मक ऊर्जा मन आणि शरीरातून सकारात्मकता काढून टाकते आणि तुम्हाला कमी आणि थकल्यासारखे वाटते. जर तुमच्या घराची जागा अस्वच्छ वाटत असेल तर घरातून नकारात्मक आणि वाईट ऊर्जा काढून टाकण्याची वेळ येऊ शकते. नकारात्मक कंप दूर करण्यासाठी आणि घरात नवीन निरोगी ऊर्जा आणण्यासाठी हे सोपे मार्ग वापरून पहा. नंबर एक, खिडक्या उघडा. सूर्यप्रकाश आणि ताजी हवा यासाठी सूर्यप्रकाशाच्या सकारात्मक शक्तीचा फायदा घ्या. खोलीत नैसर्गिक प्रकाश येण्यासाठी पडदे उघडा. तुमच्या घरातील विष आणि नकारात्मक ऊर्जा साफ करण्याचा एक सोपा मार्ग म्हणजे खिडक्या उघडणे. ताजी हवा आत येऊ देऊन आणि खराब ऊर्जा बाहेर पडू देऊन घर स्वच्छ करा. भरपूर नैसर्गिक सूर्यप्रकाश नैराश्याची लक्षणे सुधारू शकतो आणि मनस्थिती सुधारू शकतो. नंबर दोन, नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी घर स्वच्छ करा आणि व्यवस्थित करा. गोंधळामुळे चिडचिडेपणा आणि नकारात्मकता निर्माण होते. यामुळे तणावही निर्माण होतो आणि सकारात्मक ऊर्जा दडपली जाते. एखादे क्षेत्र काढून टाकल्याने जागा शांत आणि अधिक मोकळी वाटण्यास मदत होते. यापुढे वापरात नसलेल्या वस्तू दान करा किंवा देऊन टाका. शिवाय नीटनेटके केल्याने गोष्टी शोधणे सोपे होते. पुस्तकांच्या फाईल्स व्यवस्थित ठेवण्यासाठी आणि कपाटात कपडे दुमडून ठेवा. लहान गोष्टी व्यवस्थित ठेवण्यासाठी वॉर्डरोब आयोजक आणि बॉक्स वापरा. नंबर तीन, वास्तूनुसार मिठाने घरातील नकारात्मक ऊर्जा स्वच्छ करा. वास्तुशास्त्रानुसार मिठात घरातील नकारात्मक ऊर्जा शोधून घेण्याचा गुण असतो. घराचा मजला पुसताना पाण्यात समुद्री मीठ टाका. मात्र हा उपाय गुरुवारी करणे टाळावा. काचेच्या भांड्यात समुद्री मीठ ठेवल्याने नकारात्मकता घरापासून दूर राहते. नंबर चार, तुमच्या बाथरूममध्ये वास्तुदोष असल्यास मीठ तुम्हाला नकारात्मक परिणाम कमी करण्यास मदत करेल. मिठाने ओतलेल्या पाण्याने प्रवेशद्वार धुतल्याने नकारात्मकतेला बाधा येते.
नंबर पाच, घरातील झाडे ठेवा जी नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात. झाडे हवेतील विषारी द्रव्ये शोषून घेतात, नकारात्मक ऊर्जा फिल्टर करण्यास मदत करतात आणि सकारात्मक ऊर्जा, शांतता आणि सौभाग्य वाढवतात. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला ठेवा, कारण ते सर्व नकारात्मक ऊर्जा दूर करू शकते आणि चांगले कंपन निर्माण करू शकते. बांबू वनस्पती आरोग्यासाठी चांगले नशीब आणते, तसेच प्रेम जीवन देते. कोरफड रसाळ वनस्पती दुर्दैव आणि नकारात्मक ऊर्जेचा प्रतिकार करते आणि हवा स्वच्छ करण्यासाठी ओळखले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.